आजीच्या ओटीत डोकं ठेवून मीरा आकाशाकडे बघत होती. शहराच्या धकाधकीपासून दूर गावात आकाशातले तारेही स्पष्ट दिसत होते. "आजी, तू म्हणाली होतीस ना, प्रत्येक तारा एक स्वप्न असतो? " मीराने विचारलं. आजीने तिच्या डोक्यावर हलकेच हात फिरवला. "हो बाळा, आणि प्रत्येक स्वप्न सत्यात उतरण्याची वाट बघत असतं." मीरा विचारमग्न झाली. ती शहरातल्या एका मोठ्या शाळेत शिकत होती. तिथे स्पर्धा, यश, अपयश या सगळ्या गोष्टींना खूप महत्त्व होतं. तिला चित्र काढायला खूप आवडायचं, पण तिच्या आई-बाबांना वाटायचं तिने डॉक्टर व्हावं. "आजी, माझं स्वप्न खूप लहान आहे का? " मीराने काळजीने विचारलं. "लहान-मोठं काही नसतं बाळा. स्वप्न म्हणजे स्वप्न. ते पूर्ण करण्याची जिद्द महत्त्वाची," आजीने समजावलं. दुसऱ्या दिवशी मीरा शाळेत गेली. आज चित्रकलेचा तास. शिक्षकांनी विषय दिला होता, तुमचं स्वप्न. सगळे विद्यार्थी मोठमोठे घर, गाड्या, डॉक्टर-इंजिनिअरची चित्र काढत होते. मीराने मात्र एक छोटेसे घर काढलं. त्याच्याभोवती फुलांची बाग आणि आकाशात उडणारे रंगबेरंगी पक्षी. शिक्षकांनी मीराचं चित्र बघितलं आणि आश्चर्यचकित झाले. "मीरा, तू हे काय काढलंय? तुला डॉक्टर व्हायचं नाहीये का? " मीराने शांतपणे उत्तर दिलं, "मला एक छोटीशी आर्ट गॅलरी काढायची आहे, जिथे माझ्यासारखीच स्वप्न बघणारे लोक एकत्र येतील." शिक्षकांना तिचं उत्तर खूप आवडलं. त्यांनी मीराला प्रोत्साहन दिलं. "मीरा, तू तुझ्या स्वप्नांना नक्कीच पूर्ण करशील. फक्त प्रयत्न करत राहा." शाळेतून घरी परतताना मीरा खूप आनंदी होती. तिला आजीचे शब्द आठवले, स्वप्न म्हणजे स्वप्न, ते पूर्ण करण्याची जिद्द महत्त्वाची. तिने ठरवलं, कितीही अडचणी आल्या तरी ती आपली स्वप्न पूर्ण करणार. घरी गेल्यावर तिने आई-बाबांनाही सांगितलं. सुरुवातीला त्यांना थोडं आश्चर्य वाटलं, पण मीराचा आत्मविश्वास बघून त्यांनी तिला पाठिंबा दिला. दिवस सरत गेले. मीराने चित्रकला शिकणं सुरू ठेवलं. तिने छोटी छोटी चित्र काढून प्रदर्शनात ठेवायला सुरुवात केली. हळूहळू तिची चित्र लोकांना आवडायला लागली. एक दिवस मीराने तिच्या गावात एक छोटीशी आर्ट गॅलरी उघडली. तिथे तिच्यासारखीच स्वप्न बघणाऱ्या अनेक कलाकारांची चित्र होती. गॅलरीला खूप लोक भेट द्यायला लागले. मीराचं स्वप्न पूर्ण झालं होतं. एका रात्री परत आजीच्या ओटीत डोकं ठेवून मीरा आकाशाकडे बघत. तिला सगळे तारे हसल्यासारखे वाटले. आजीने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली, "बघितलं बाळा, स्वप्न सत्यात उतरतात." ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.